संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. त्र्यंबकेश्वरमधील समाधी मंदिरातून पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पालखी प्रस्थान सोहळा रंगला, तर टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हरिनामाचा जयघोष या जयघोषामध्ये पालखी रवाना झाली.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान हे पंढरपूरच्या दिशेने झालेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी जे तयारी आहे ती या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. जवळपास 26 दिवसांचा हा प्रवास करून खरं तर warkari जे आहे ते विठुरायाच्या भेटीला पोहोचणार आहेत आणि या सगळ्या दरम्यान संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत विठुरायाचं दर्शन घेण्याची जी वारकऱ्यांची जी ओढ आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर बैलजोडीचा मान देखील या सगळ्या काळामध्ये महत्त्वाचा असतो आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या व्यक्तींना हा बैलजोडीचा मान मिळालेला आहे ते टप्प्याटप्प्यानं पंढरपूरपर्यंत ही संपूर्ण सेवा देणार आहे. आणि आपण जर बघितलं तर निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी जो रथ आहे तो आता या ठिकाणी सज्ज झालेला आहे. पंढरपूरच्या दिशेनं खरं तर ही पालखी आता रवाना होणार आहे. आपण बघतोय की पंढरपूरला विठुरायाच्या भेटीसाठी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत आता हजारो warkari जे आहे ते या ठिकाणी मार्गस्थ होताना आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या उत्साहामध्ये warkari जे आहे ते या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये विठुरायाचा गजर करत आणि महत्त्वाचं म्हणजे हरिनामाचा गजर करत या ठिकाणी जे warkari आहे ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं आता पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.